तुम्ही इकडे तिकडेच फिरत राहता.
प्रेमाच्या. प्रेमाच्या म्हणजे कशा राहते का गोष्टी?
प्रेमाच्या म्हणजे तुम्हाला नाही माहिती?
मला नाही माहिती.
म्हणजे लग्न झाल्यासोबत बायकोसोबत गोड गोड गोष्टी बोलायचं.
गोड गोड म्हणजे कशा?
गोड गोड म्हणजे पहिलं साखर खायचा न मग गोड गोड बोलायचं.
अगोदर साखर खायचा, नंतर चहा प्यायचा, म्हणजे गोड होते. ते जाऊ दे. आपला गण्या कुठे आहे?
गणू शेतावरती गेले आणि मामाजी बाहेर गेले कुठेतरी, त्यांची मीटिंग आहे.
आणि आई?
आई मंदिरात पूजा करायला गेली आहे.
अच्छा, म्हणजे घरात कोणीच नाही?
हो, कोणीच नाही.
फक्त तू आणि मी दोघेच आहोत.
हो, आता समजलं गोड गोड?
समजलं. मग ये ना अशी जवळ, तोंड गोड करायला. खरं सांगू संगीता, हं?
काय सांगता?
हं? अगं तुझं रूप बघितलं ना, मनात कसं भडकी भरल्यासारखं.
तुझं रूप गोजिर पाहून सजनी फिरी फिरी ती माझे मन. तुझं रूप गोजिर पाहून सजनी
अगे तुझी जवळ आहे ना.
अग फिरी फिरी ती माझे मन. तू फुलराणी ग माझी सखे अरे पिलतन. तू फुलराणी ग माझी सखे अरे पिलतन. तुझं रूप गोजिर पाहून सजनी फिरी फिरी ती माझे मन. तुझं रूप गोजिर पाहून सजनी फिरी फिरी ती माझे मन. तू फुलराणी ग माझी सखे अरे पिलतन. तू फुलराणी ग माझी सखे अरे पिलतन. पूर्ण भाती लग चांदणी हो हो ग चांदणी. पूर्ण भाती लग चांदणी हो हो ग चांदणी. तू स्पर्श असा आला जरा हो हो ग मोहिनी.
गंध दरवळतो आसमंत सारा, प्रेम अंकुरातुनी सुटला वारा, प्रेम अंकुरातुनी सुटला वारा. ओ आ आ तुझं रूप गोजिर पाहून सजनी फिरी फिरती माझे मन, तुझं रूप गोजिर पाहून सजनी फिरी फिरती माझे मन. तू फुलराणी ग माझी सखे अरे पिलतन, तू फुलराणी ग माझी सखे अरे पिलतन. नयन रम्य हे रूप तुझे ओहो ग साजनी, नयन रम्य हे रूप तुझे ओहो ग साजनी. ऋतू वसंत बहरला ओहो ग मोहिनी, हुर हुर तू गीत्या हळव्या मनाला, जीव हा जळला प्रेम सागराला, जीव हा जळला प्रेम सागराला. आ, आ, तुझं रूप गोजिर पाहून सजनी फिरी फिरती माझे मन, तुझं रूप गोजिर पाहून सजनी फिरी फिरती माझे मन. तू फुलराणी ग माझी सखये अरे पिलतन, तू फुलराणी ग माझी सखये अरे पिलतन, तू फुलराणी ग माझी सखये अरे पिलतन. ला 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 ला.
खरंच तुमचा आवाज किती सुंदर आहे. तू म्हणजे कवी आहे का?
नाही, गायक आहे.
गायक, गायक आणि कवी दोन्ही पण असा आहे ना? स्वतः गाणे लिहिता आणि स्वतःच म्हणता का तुम्ही?
नाही का, हा गाणं आहे ना, विजय गेडाम यांनी लिहिलेला आहे, मी नाही.
त्यांनी लिहिले आणि तुम्ही गायले.
ते राहू दे. आता नाही का आपला नवीन नवीन लग्न झाला, तू म्हटली ना?
हो ना.
आता तुला काहीतरी गोड पाहिजे. हं? आता लग्न झाल्यानंतर घरामध्ये नाही का आपल्याला देवपूजा करायची आहे आणि देवपूजा म्हटल्यानंतर ते आपले महाराज नाही का,
चौडंपल्ली.
हो हो, ते महाराजांनी नाही का त्यांनी सांगितलं की घरात जर तुम्हाला देवपूजा करायची असेल तर ती आपल्या शेजारी वाहते नाही का ती नदी, त्या नदीचं नाही का पाणी तुला आणायचं आहे.
अहो मी काय म्हणते, आपल्या गावाजवळ नाला आहे, मी नाल्याचं पाणी घेऊन येते ना.
अगं पण नाल्याचं पाणी कसं जमणार आहे का?
अहो काय होते, पण मी एकटी कशी जाणार हो? मी नाही जाणार.
हे बघ, संसार कोणाला करायचा आहे? तुला आणि मला. तुला असं नाही वाटत की आमचा दोघाचा संसार खूप चांगला व्हावा, सुखी संसार व्हावा, असं नाही वाटत का तुला?
संसार
वाटते ना?
संसार आपल्या दोघाला करायचा आहे, पण मी काय म्हणते, मी पाणी आणायला जाते, तुम्ही पण माझ्यासोबत या. संसार दोघांचे दोघ जण पण जाऊन ना.
अगं पण ते महाराज तसं नाही सांगितले की या घरामध्ये येणारी नवीन नवरी जी आहे तिच्याच हातानं पाणी आणायचं आहे. आणि तू सांग मी येणार का?
ओ चला ना प्लीज, मला खूप भीती वाटते पण.
अगं मी नाही येणार. अगं मी आलो असतो पण ते महाराज नाही म्हटले ना, कारण आजकाल कसं आहे ते जे महाराज सांगते त्यांच्या सिद्धीनुसार चालावे लागते.
आणि मी या गावामध्ये नवीन नवीन आली हो, मला काहीच नाही माहिती.
अगं हे बाई, इथून जायचं, इथून नाही का सरळ जायचं, तिथं गेल्यानंतर ती समोर नदी आहे, तिथं जायचं, गुंडा नाही का डुबवायचा आणि गुंडा भरून घरी निघून यायचं.
बरं तुम्ही म्हणता तर मला जावंच लागेल.
जावेच काय, चाल लागेल
संसार आपल्या दोघांच आहे.
आहे ना?
हो, मी गुंड घेऊन येते घरात.
ठीक आहे. म्हणजे आता मी खरंच त्या नदीवरती जाणार आणि घरात फुटका गुंड ठेवून आहे. ते महाराज वगैरे कसले सांगायला गेले, जाऊ दे, आपणच सांगितलं. जाऊ दे, आता ही गुंड घेऊन नाही का नदीवरती गेलीच आहे, तोपर्यंत मी मस्त घरात जाऊन झोपतो. येऊ द्या.